महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्यानं पोस्ट ऑफिससमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महिलांनी पेढे वाटून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला लाडकी बहिणी योजनेची घोषणा केली होती तसेच दर महिन्याला प्रत्येकी दीड हजार रुपये देण्याचं आश्वासन देत जुलै महिन्याचा पहिला आणि ऑगस्ट महिन्याचा दुसरा हप्ता रक्षाबंधनाच्या देण्याचा वादा केला होता त्यानुसार सरकारनं रक्षाबंधनपूर्वीच लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट दिलंय लाडकी बहिणी योजनेचे खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्यानं महिलांमध्ये आनंदाचं वातावरण असून या सर्वसामान्य महिलांना मोठा हातभार मिळाला गेल्या दोन महिन्यांपूर्वी लाडकी बहीण योजनेचे सरकारनं घोषणा करत अर्ज प्रक्रिया राबवली सुरुवातीला विविध कागदपत्रांमुळे महिलांनी बँक सेतू केंद्र तलाठी कार्यालय तहसील कार्यालयासमोर रांगा लावल्या होत्या दरम्यान जाचकटी शिथिल करत सुलभ अर्ज प्रक्रिया राबविली त्यामुळे महिलांना काही प्रमाणात दिलासा मिळाला नगरमध्ये महिलांच्या सोयीसाठी आमदार संग्राम जगताप यांचे संपर्क का कार्यालय येथे लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणं केंद्र सुरू केलं येथे महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत योजनेचे अर्ज दाखल केले स्वतः आमदार जगताप यांनी महिलांचे अर्ज भरून घेतले तसेच नगरसेवक पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यामार्फत प्रभागनिहाय अर्ज भरण्यासाठी महिलांना मदत केली कागदपत्रे काढण्यासाठी मदत केली महायुती सरकारनं महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली सुरुवातीला लाडकी बहिणी योजनेची प्रक्रिया किसकट होती परंतु आमदार संग्राम जगताप यांनी आणि त्यांच्या सहकार्याने प्रभागनिहाय महिलांना सहकार्य करत लाडकी बहिणी योजनेचे अर्ज दाखल केले तसेच अर्ज भरण्यासाठी येणाऱ्या अडचणींची सोडवणूक करून स्वतः आमदार संग्राम जगताप यांनी शहरातील महिलांची अर्ज मोठ्या प्रमाणात भरले यावेळी महिला आपल्या प्रतिक्रिया देताना म्हणाल्या की सरकार आणि आमदार जगताप यांच्यामुळे आम्हाला आमच्या खात्यावर लाडकी बहिणी योजनेचे हो तीन हजार रुपये जमा झालेत नमस्कार मी भावना सादूप आमच्या वार्डमध्ये आमदार आम संग्राम भैया जगताप यांनी मा लाडकी बहिणी योजना आणली त्याचे फॉर्म त्यांनी आम्हाला त्याच्या प्रिंट काढून दिल्या आणि आमच्या एरियामध्ये सर्व महिलांचे फॉर्म अगदी त्यांनी जातीने लक्ष देऊन भरून घेतले यामुळे आम आज आमच्या महिलांच्या खात्यावर प्रत्येकीला तीन तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंट मध्ये जमा झाले आहे त्याचंच हे म्हणून आम्ही आज हा आनंद उत्सव साजरा करत आहोत त्यामुळे आपल्या सरकारचे तसेच आमदारांचे खूप खूप लाडकी बहीण योजनेची प्रक्रिया सुलभ करून अर्ज भरून घेतले त्याबद्दल आम्ही आमदार संग्राम जगताप यांचे आभारी आहोत असं यावेळी महिलांनी सांगितलंय एन टी व्ही न्यूज मराठी अहमदनगर